जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी पाहताना कालपर्यंत आपण तिसऱ्या दशकातील 4 समास पाहिले. आज आता आपण पाचवा समास पाहूया, स्वगुण परीक्षा ड. जो कथाभाग सुरू आहे तोच पुढे सुरू ठेवलेला आहे समर्थांनी. आता हा माणूस विदेशाला गेला आहे. पुढे गेला विदेशासी, प्राणी लागला व्यासंगासी, आपल्या जीवेसी सोसी नाना श्रम. पुन्हा परदेशात जाऊन अपार कष्ट करायला सुरुवात केली. ऐसा दुस्तर संसार करिता कष्टाला थोर, पुढे दोन्ही चारी संवत्सर द्रव्य मिळवले. 2-4 वर्ष कष्ट करून भरपूर पैसे मिळवले. सवेचे आला देशासी, तो आवर्षण पडिले देसी, तेणे गुणे मनुष्यासी बहुत कष्ट झाले. गावी परत आला, देशात परत आला तर तिकडे दुष्काळ पडला होता. पुन्हा सगळे कष्ट. एकांच्या बैसल्या अमृतकळा, एकास चंद्री लागली डोळा, एके कापती चळचळा दैन्यवाणी. दुष्काळात लोकांचे जे हाल होत आहेत त्याचं वर्णन समर्थ करतायत. एके दीनरूप बैसली, एके सुजली, एके मेली, ऐसी कन्यापुत्रे देखली अकस्मात डोळा. आपल्या मुला मुलींची पण हीच अवस्था झालेली त्यांना स्वतःच्या डोळ्यांनी पाहिली. काय आशा घेऊन गेला होता परदेशी आणि परत आल्यानंतर काय दृश्य पाहायला मिळालं. तेणे बहुत दुःखी झाला, देखोनिया उभड आला, प्राणी आक्रंदो लागला दैन्यवाणा. तव ती अवघी सावध झाली, म्हणती बाबा बाबा जेऊ घाली, अन्ना लागी मेडकली झडा घाली ती. बाबा बाबा म्हणून अंगावरती धावून आले जवळजवळ. अन्नासाठी त्यांनी झडप घातली. गाठोडे सोडून पाहती, हाता पडिले तेची खाती, काही तोंडी काही हाती, प्राण जाती निघोनी. इतके हपापले होते अन्नासाठी की जे दिसेल ते तोंडात घालायला लागले. काही हातात राहिलं तर काही तोंडात गेलं आणि अशातच काही जणांचे प्राण निघून गेले. तातडी तातडी जेऊ घाली, तो ते जेविता जेविता काही मेली, काही होती धादावली, तेही मेली अजीर्णे. पोरांना तो खायला देऊ लागला तर काही मुलं खाता खाताच मेली, अजीर्ण होऊन मेली.
ऐसी बहुतेक मेली, एक दोन्ही मुले उरली, तेही दैन्यवाणी झाली आपले माते वाचुनी. आई वाचून उरलेली दोन मुलंसुद्धा दैन्यवाणी झाली. ऐसे आवर्षण आले तेणे घरची बुडाले, पुढे देसी सुभिक्ष झाले अतिशयेसी. लेकुरा नाही वाढविते, अन्न करावे लागे आपुलेन हाते, बहु त्रास घेतला चित्ते स्वयंपाकाचा. लोकी भरीस घातले, पुन्हा मागुते लग्न केले, द्रव्य होते ते वेचले लग्नाकारणे. इतक्या हाल अपेष्टा होऊन सुद्धा लोकांनी आग्रह केला म्हणून हा पुन्हा लग्नाला उभा राहिला. त्यासाठी पैसे जमवले. पुन्हा विदेशासी गेला, द्रव्य मिळवून आला, तव घरी कळहो लागला सावत्र पुत्रासी. पैसा कमवायला पुन्हा विदेशाला निघून गेला, पण घरी येऊन बघतो तर नवीन बायको आणि सावत्र मुले यांच्यात भांडणं. स्त्री झाली नाती धुती, पुत्र देखो न सकती, भ्रताराची गेली शक्ती वृद्ध झाला. आता त्याची बायको वयात आली होती, ते मुलांना बघवेना आणि हा स्वतः म्हातारा झाला होता. सदा भांडण पुत्रांचे, कोणी नायकती कोणाचे, वनिता अतिप्रीतीचे प्रीतिपात्र. किंत बैसला मना एके ठाई पडेना, म्हणून या पाचा जणा मेळविले. सगळ्यांना एकमेकांबद्दल संशय वाटायला लागला. घरात अखंड भांडणं, कुणाचं कुणाशी पटेना, याचं मात्र बायकोवरती मनापासून प्रेम, अशी सगळी गुंतागुंत झाली. वाटण्या करण्यासाठी पाची जणांना एकत्र बोलवलं. पाच जण वाटे करीती तो ते पुत्र नायकती, निवाडा नव्हेची अंती भांडणं लागले. पण ती वाटणी पटायला नको का? ती पटली नाही, पुन्हा भांडण चालू झालं. बाप लेका भांडण झाले, लेकी बापास मारिले, तव ते मातेने घेतले शंखतीर्थ. बापाचं आणि मुलाचं भांडण, मग मुलानं बापाला मारलं. ते पाहून आई शंखध्वनी करायला लागली असं समर्थ म्हणतायत. ऐकोनी मिळाले लोक उभे पाहती कौतुक, म्हणती बापास लेक कामा आले. ज्या कारणे केले नवस, ज्या कारणे केले सायास, ते पुत्र पितियास मारिती पहा. ऐसी आली पापकळी, आश्चर्य मानिले सकळी, उभे तोडीती कळी नगर लोक. पुढे बैसून पाच जण वाटे केले तत्समान, बाप लेकांचे भांडण तोडिले तेही. बापास वेगळे घातले, कोपट बांधून दिधले, मन कांतेचे लागले स्वार्थबुद्धी.
ज्या मुलासाठी एवढे नवस केले त्यांना अगदी सार्थक केलं की असं लोक म्हणायला लागले. पुढं असं ठरवलं की सगळ्यांना समसमान वाटे करायचे. पुढे बैसून 5 जण वाटे केले तत्समान. बाप लेकाचे भांडणं तोडिले तेही. त्यामुळं एक प्रकारे बापाचं आणि मुलाचं भांडण संपवलं गेलं. पण बापाला वेगळं केलं म्हणजे काय, त्याला एक खोपट बांधून दिलं. आणि बायकोच्या मनातही स्वार्थबुद्धी झालीच. कांता तरुण पुरुष वृद्ध, दोहास पडिला संबंध, खेद सांडून आनंद मानिला तेही. समर्थ म्हणतायत तरुण बायको आणि म्हातारा नवरा, त्यामुळे दोघांचाच संबंध उरला. आता खेद न करता त्यातच दोघांनी आनंद मानला. स्त्री सापडली सुंदर, गुणवंत आणि चतुर, म्हणे माझे भाग्य थोर वृद्धपणी. म्हातारपणी मला अशी बायको मिळाली, सुंदर आहे, गुणवंत आहे, माझं भाग्य आहे म्हणतोय तो. ऐसा आनंद मानिला, दुःख सर्वही विसरला, तव तो गलबला झाला, परचक्र आले. परचक्रच आलं आता. एका मागून एक संकटे येत आहेत, पण पुन्हा पुन्हा तो सुखाकडे धावतोय पहा. पुन्हा त्याच्या मनात आशा आहेच, पुन्हा त्याची उमेद आहेच, पुन्हा त्याला सुख घ्यावं असं वाटत आहेच. वासना मेलेली नाही, चिरकाल तरुणच आहे. परचक्र आल्यावर पहा काय होतंय. अकस्मात धाडी आली, कांता बंदी धरून नेली, वस्तभावही गेली प्राणियाची. धाड पडली आणि बायकोला कैद करून नेलं. एवढंच नाही, समर्थ म्हणतायत इतर वस्तूही घेऊन गेले. तेणे दुःख झाले भारी, दीर्घ स्वरे रुदन करी, मनी आठवे सुंदरी गुणवंत. तव तिची वार्ता आली, तुमची कांता भ्रष्टली, ऐकोन या आंग घाली पृथ्वीवरी. तोपर्यंत त्याच्या कानावरती बातमी आली की बायकोला भ्रष्ट केला आहे, म्हणजेच बळात्कार केला तिच्यावरती. ते ऐकून इतकं दुःख झालं की तो जमिनीवर कोसळला. सव्य अपसव्य लोळे, जळे पाझरती डोळे, आठविता चित्त पोळे दुःखानळे. द्रव्य होते मिळविले, तेही लग्नास वेचले, कांतेसीही धरून नेले दुराचारी. मजही वृद्धाप्य आले, लेखी वेगळे घातले, आहा देवा ओढवले अदृष्ट माझे. द्रव्य नाही, कांता नाही, ठाव नाही, शक्ती नाही, देवा मज काहीच नाही तुझं वेगळे. पूर्वी देव नाही पूजिला, वैभव देखोन भुलला, सेखी प्राणी पस्तावला वृद्धपणी. देह अत्यंत खंगले, सर्वांग वाळून गेले, वात पीत उसळले, कंठ दाटला कफे. वळे जिव्हेची बोबडी, कफे कंठ घडघडी, दुर्गंधी सुटली तोंडी, नाकी श्लेष्मा वाहे.
मान कापे चळचळा, डोळे गळती भळभळा, वृद्धपणी अवकळा ठाकून आली. सगळे हाल समर्थांनी वर्णन केलेले आहेत त्याच्या वृद्धपणाचे. बायको पळवून नेली, नंतर भ्रष्टवली, त्या दुःखामध्ये लोळून लोळून रडला. पुन्हा पुन्हा बायकोची आठवण येऊन दुःख करत राहिला. म्हातारपण तर होतच, त्यातही देहाला पीडा होऊ लागली. दंतपाटी उखळली, तेणे बोचर खिंडी पडली, मुखी लाळ गळू लागली दुर्गंधीची. डोळा पाहता दिसेना, कानी शब्द ऐकेना, दीर्घ स्वरे बोलवेना दमा दाटे. शक्ती पायांची राहिली बैसवेना मुरुकुंडी घाली, बृहती वाजू लागली तोडाचा ऐसी. पायातली शक्ती गेली, बैसवेना, आणि जसा तोंडातून आवाज येतो तसा गुदद्वारातूनही आवाज येऊ लागला. इथपर्यंत वर्णन समर्थ करतायत. क्षुधा लागता आवरेना, अन्न समयी मिळेना, मिळाले तरी चावेना दात गेले. पित्ते जिरेना अन्न, भक्षिताच होय वमन, तैसेची जाये निघोन अपानद्वारे. विष्ठा मूत्र आणि बळस, भोवता वमने केला नास, दुरून जाता कोंडे श्वास विश्वजनाचा. नाना दुःखे नाना व्याधी, वृद्धपणी चळे बुद्धी, तरी पुरेना अवधी आयुष्याची. परिस्थिती इतकी खराब झाली की लोकांना जवळ गेलं तरी दुर्गंध येऊ लागला. समर्थ म्हणतायत तरीसुद्धा आयुष्याची मर्यादा काही संपेना, मरण येईना. पापण्या भवयाचे केश, पिकोन गेले झडले निशेष, सर्वांगी लोंबले मास चिरकुटासारिखे. देह सर्व पारिखे झाले, सवंगडे निशेष राहिले, सकळ प्राणीमात्र बोले मरे नाका. इतके देहाचे हाल झाले की कातडी अक्षरशः तरंगायला लागली, हाडांवरती लोंबायला लागली. लोक म्हणायला लागले की हा एकदाचा मरत का नाही? जे जन्मून पोसली तेची फिरोन पडिली, अंती विषम वेळ आली प्राणियासी. ज्या मुलांना जन्म दिला तीच मुले विरुद्ध झाली. असा काळ बदलला. गेले तारुण्य, गेले बळ, गेले संसारीचे सळ, वाताहात झाले सकळ शरीर आणि संपत्ती. जन्मवरी स्वार्थ केला तितू काही व्यर्थ गेला, कैसा विषम काळा आला अंतकाळी. सुखा कारणे झुरला, सेखी दुःखे कष्टी झाला, पुढे मागुता धोका आला यमयातनेचा. जन्म अवघा दुःखमूळ लागती दुःखाचे इंगळ, म्हणून या तत्काळ स्वहित करावे.
असं सगळं वर्णन करून समर्थांनी आता उपदेश करायला सुरुवात केली. पटकन ताबडतोब स्वहित करण्याचा विचार करा. मनुष्यजन्म हा असा पराधीन आहे, बेभरोशाचा आहे. देह आहे तर तो साधनेमध्ये लावणं अत्यंत आवश्यक आहे. अंतर्मुखतेचा अभ्यास अत्यंत आवश्यक आहे. तो न करता केवळ भोगांच्या मागे आपण जर पळत राहिलो तर हा देह कायमस्वरूपी असा तरुण राहणारा नाही, कायमस्वरूपी निरोगी राहणारा नाही आणि एक ना दिवस मृत्यू पावणारा आहे. या जन्मामध्ये दुःखच दुःख दाटून आहे, पण त्यातून आपण याच जन्मामध्ये बाजूला होऊ शकतो जर आपण स्वहित करून घेतलं तर. असो ऐसे वृद्धपण सकळास आहे दारुण, म्हणून या शरण भगवंतास जावे. पुढे वृद्धीस तत्वता गर्भी पस्तावा होता, तोची आला मागुता अंतकाळी. गर्भावस्थेत जसा जीवाला पश्चात्ताप होतो तसाच पश्चात्ताप आता वृद्धपणीही होऊ लागतो. समर्थ म्हणतायत की ताबडतोब भगवंताला तुम्ही शरण जा. कुणालाही वृद्धपण चुकलेलं नाही, कुणालाही या शारीरिक यातना चुकलेल्या नाहीत, अंतकाळ तर चुकलेला नाहीच. जेवढा वेळ हातात आहे तो कसा सार्थकी लागेल याचा तातडीनं विचार करा. म्हणून मागुते जन्मांतर प्राप्त मातेचे उदर, संसार हा अतिदुस्तर तोची ठाकून आला. म्हणून पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागतो. कारण जसा जीव गर्भामध्ये प्रार्थना करतो तसाच तो वृद्धपणी वासनेच्या आहारी जाऊन मरून जातो आणि त्याच्या पायीच त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागतो. मातेच्या उदरात पुन्हा राहावं लागतं आणि पुन्हा सगळा ताप सोसावा लागतो आणि पुन्हा जन्मदुःख आहेच. असा सगळा हा कठीण संसार पुन्हा पुन्हा समर्थ म्हणतायत त्याच्या पुढे उभा राहतो. समासाच्या शेवटी समर्थ म्हणतात, भगवत भजना वाचुनी चुके ना हे जन्मयोनी, तापत्रयाची जाचणी सांगिजेल पुढे. भगवत भजना वाचून, सद्गुरूंच्या कृपे वाचून यातून आपली सुटका होऊ शकत नाही. तीनही ताप जीवाला सतत त्रास देतात, आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक. या तीनही तापांचं वर्णन पुढच्या समासांमध्ये आलेलं आहे असं सांगून समर्थ ही स्वगुण परीक्षा समाप्त करतात. पुढे आता तापत्रयांचा विषय आपण यथावकाश उजळणीमध्ये पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.